सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे ती कर्जमाफीची. आपण सर्वजण कर्जमाफीची वाट पाहत आहोत. मार्च एप्रिलमध्ये समितीचा अहवाल येईल आणि तो अहवाल आल्यानंतर आपल्याला कर्जमाफी मिळेल. 30 जूनपर्यंत राज्य शासनाकडून कर्जमाफी करण्याचं आश्वासन देण्यात आलेलं आहे. नियम अटी निकष लावून राज्य सरकारकडून आता 2-3 महिन्यात कर्जमाफी होईल ही अपेक्षा सर्व शेतकरी धरून आहेत, कारण राज्य सरकारनं तो शब्द दिलेला आहे आणि तो शब्द 30 जूनपर्यंत पाळणार आहे ह्या अपेक्षेत आपण सर्वजण आहोत. परंतु शेतकरी मित्रांनो, या सर्व गोष्टीमध्ये ह्या ज्या खेळी केल्या जात आहेत, या केल्या जात आहेत की घडून येत आहेत हे समजायला तयार नाही आहे. कारण आपण 30 जूनपर्यंत कर्जमाफीची वाट पाहतोय, एप्रिलमध्ये अहवाल येईल, अहवाल आल्यानंतर आपल्याला कर्जमाफी मिळणार आहे ह्या विचारात आपण आहोत. आणि त्यामध्येच एक बातमी काय येते की महाराष्ट्र राज्यातील जे अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची पुनर्रचना होणार. मग आता ही भानगड काय आहे अजून? कारण केंद्र सरकारचाही दिलासा आणि कर्जमाफीतून राज्य सरकारचाही दिलासा, दोन दोन दिलासे शेतकऱ्यांना मिळणार आहेत का? आणि पुनर्रचना म्हणजे नेमकी भानगड काय आहे आणि पुनर्रचना झाली तर कर्जमाफी होईल का? या सर्व प्रश्नाची उकल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एक प्रकारे कुठेतरी शब्दामध्ये, निकषामध्ये, अटीमध्ये अडकवायचं आणि दिलेले शब्द पाळायचे नाहीत, अशा गोष्टी सध्या घडताना दिसत आहेत. कारण आम्हाला तुम्ही शब्द काय दिलात की कर्जमाफी करणार आहोत, मग ह्या भानगडी काय आहेत? अजून पुनर्रचना कशासाठी? पुनर्गठन करण्याचं तर आश्वासन तुम्ही दिलेलंच आहे. मग आता केंद्र सरकारकडून पुनर्रचना होणार, केंद्र सरकारकडून पुनर्गठन होणार. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत की तुमची जी कर्जमाफी आहे 30 जूनपर्यंत व्हायची, ती होईल का? पुनर्रचना म्हणजे नेमकी भानगड काय? पुनर्रचना झाल्यानंतर शेतकऱ्याचं कर्ज माफ होतं का? या सर्व गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं आपल्याला शब्द दिला की 30 जूनपर्यंत सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करू. त्यामध्ये जर रेग्युलरवाले असो, थकीत असो कुठंही नियम त्यांनी मांडलेला नाही आहे, परंतु कर्जमाफीचं आश्वासन 30 जूनपर्यंत देण्यात आलेलं आहे. एप्रिलपर्यंत अहवाल येईल, अहवाल आल्यानंतर त्याच्यानंतर आमची रणनीती तयार होईल असे राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आहे. मग आता केंद्र सरकारने एक मोठा निर्णय परवाच घेतलेला आहे की महाराष्ट्र राज्यातील जे अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक मोठा दिलासा देण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आला आहे. आणि तो म्हणजे त्या शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जाच्या टेन्शनमधून त्यांना दूर करायचं, सरकारचं जे कर्ज आहे ते कर्जाची पुनर्रचना करायची, जेणेकरून एक मोठा दिलासा शेतकऱ्यांना मिळू शकेल.
अहो दिलासा इथं आम्हाला राज्य सरकार देणार आहे कर्जमाफी करून, मग केंद्र सरकारकडून हे दिलासा पुनर्रचनेचा कशाला दिलासा हवा आहे आम्हाला? पुनर्रचना म्हणजे शेतकरी मित्रांनो आजचं मरण उद्यावर ढकलण्याचा कार्यक्रम आहे. कारण आता हा कर्जमाफीमध्ये तुम्हाला राहायचं आहे का नाही हा सर्वस्वी निर्णय तुमच्या शेतकऱ्यांचा. आता शेतकऱ्यांच्या निर्णयावर ह्या सर्व गोष्टी अवलंबून आहेत. जर राज्य सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन जर आपल्याला दिलेलं असेल तर मग आपल्या पीक कर्जाचं पुनर्रचना करायची का, हा निर्णय शेतकऱ्यांच्या हातात आहे. पुनर्रचना म्हणजे नेमकी काय? जर तुमचं कर्ज थकीत असेल तर ते थकीत तुमचं कर्ज मध्यम मुदतीत घालणार, दीर्घ मुदतीत घालणार, पहिल्या वर्षीचं व्याज अगदी कमी ठेवणार, दुसऱ्या वर्षीचं व्याज थोडं वाढवणार, तिसऱ्या वर्षीचं व्याज जास्तीच वाढवणार, परत 3 वर्षांना का होईना आपल्याला ती वसुली करणार. 3 वर्ष असो अथवा 5 वर्ष होणार. फक्त आज तुम्ही काय देऊ नका आम्हाला, 5 वर्षांनं द्या अथवा 3 वर्षांनं द्या, पण द्या. अहो नकोय ना आम्हाला, आमच्या राज्य सरकारनं आम्हाला कर्जमाफी करतो म्हणले आणि ती कर्जमाफी आम्हाला घेऊ द्या, पुनर्रचना करून आम्हाला अडकावताय कशाला, ही म्हणण्याची वेळ आता शेतकऱ्यावर आलेली आहे. तर आता हा सर्वात मोठा निर्णय शेतकऱ्यांना घेण्याचा आलेला आहे. कारण आता ही राज्य सरकार असो केंद्र सरकार असो जे निर्णय घेणार आहेत, आता काही शेतकऱ्यांना हा निर्णय योग्यही वाटला असेल, काही शेतकऱ्यांना चुकीचाही वाटला असेल. कारण आता ही एक संधी आहे. आता योजना आहे, त्या योजनेचा लाभ शेतकरी घेऊ शकतो, कारण शेतकऱ्यांच्या हातात आहे तो निर्णय कोणता घ्यायचा. आपल्याला पुनर्गठन करायचा निर्णय घ्यायचा आहे का कर्जमाफीचा लाभ घ्यायचा आहे किंवा रेग्युलर व्हालून प्रोत्साहन घ्यायचा आहे, हा सर्वस्वी निर्णय सर्व शेतकऱ्यांच्या हातात आहे. कारण केंद्र सरकारने योजना काय आणल्या, 30 जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी करू, ही वेगळी महाराष्ट्र शासनाची योजना. त्याच्यानंतर केंद्र सरकारने पुनर्गठन करणार असल्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या पुनर्गठनमध्ये तुम्हाला जर तुमचं कर्ज थकीत असो तर रेग्युलर असो, ते कर्ज तुमचं अल्प मुदतीतून दीर्घ मुदतीत टाकणार, त्याचा व्याजदर कमी करणार, ह्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना होऊ शकतो. परंतु सर्वस्वी निर्णय हा शेतकऱ्यांच्या हातात आहे. योजना शासन देतं, त्या योजनेचा लाभ घ्यायचा का नाही हा निर्णय शेतकरी घेऊ शकतो. परंतु एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे, या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना राज्यातील सरकारने एक शब्द दिला की आम्ही कर्जमाफी करणार आहोत सरकार आल्यानंतर. मग सरकार आल्यानंतर राज्य सरकारनं कर्जमाफी न केल्यामुळं काही शेतकरी संघटनांनी आंदोलनं करून त्यांच्याकडून कमीत कमी तारीख तरी वधवून घेण्यात आली की 30 जूनपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. मग आता शेतकरी हा ह्या पेचात पडला आहे. जर तुम्ही पुनर्गठन करत असाल तर पुनर्गठन करत असला तर तुम्ही कर्जमाफी करणार का?
होय, केंद्र सरकारचा निर्णय आला, केंद्र सरकारची मान्यता आली, तो निर्णय शेतकरी घेऊ शकतात, पण राज्य सरकार पुनर्गठन केलेल्या शेतकऱ्याची कर्जमाफी करेल का? हाही शब्द राज्य सरकारनं देणं गरजेचं आहे, तरच शेतकऱ्याची कर्जमाफी होऊ शकते. राज्य सरकारने केलेल्या पुनर्गठनामध्ये कर्जमाफीचा नियम आहे का? नियमाप्रमाणे राज्य सरकार हा निर्णय घेऊ शकतो. जर केंद्र सरकारनं शेतकऱ्याच्या कर्जाचं पुनर्गठन जर केलं तर राज्य सरकार हा निर्णय घेऊ शकतं कर्जमाफीचा, पण पुनर्गठित केलेल्या कर्जमाफी, पुनर्गठन झालेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी होईल का, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर आहे. शेतकऱ्याची योजना आहे, या योजनेचा लाभ काही शेतकरी घेऊ शकतात, परंतु त्यांना जर कर्जमाफी नको आहे ते शेतकरी पुनर्गठन शेतकरी पीक कर्जाचं करू शकतात, पुनर्रचना करू शकतात. कारण कर्जमाफी दिलेलं आश्वासन आहे आणि हे आश्वासन पूर्ती करतील का नाही हे माहीत नाही, परंतु सध्या पुनर्गठनची ही योजना आहे. मग आता ही सध्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे की राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाचा लाभ घ्यायचा, हा निर्णय शेतकऱ्यांच्या हातात आहे. शेतकरी मित्रांनो, जर कर्जाचं पुनर्गठन तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पुनर्गठन करू शकता. तुमचं व्याजदर कमी होईल पहिल्या वर्षीचं, दुसऱ्या वर्षीचं, तिसऱ्या वर्षीचं, परंतु कर्ज हे कर्जच राहणार, ते कर्ज तुमचं माफ होणार नाही. आज ना उद्या ते पैसे तुम्हाला फेडावेच लागणार. हा ऑप्शन तुमच्याजवळ पहिला आहे, मग ते पुनर्गठनाचा असो. दुसरी गोष्ट, जे रेग्युलर शेतकरी आहेत त्या रेग्युलर शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज जर भरलं केलं तर रेग्युलरचा तुम्हाला प्रोत्साहन मिळू शकतं. जर केंद्र सरकारने तेही कर्ज जर पुनर्गठनामध्ये टाकलं त्याही योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे आता आपण आशेवर जास्त का 90% ते 95% शेतकऱ्यांची अपेक्षा काय, आम्हाला राज्य सरकारनं कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं आहे, त्यामुळं आम्ही पीक कर्जाचं पुनर्गठन कशासाठी करायचं हाही सर्वात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे एक शेतकऱ्यांसमोर एक मोठा पेच निर्माण झाला, कारण आम्ही कर्जमाफीच्या अपेक्षेत सर्व शेतकरी असताना आता केंद्र सरकारने ही योजना आणल्यामुळं शेतकऱ्यांसमोर एक मोठा प्रश्न झाला आहे की आता पुनर्गठन करायचं, रेग्युलर राहायचं की थकीत राहून कर्जमाफीचा लाभ घ्यायचा, हा प्रश्न शेतकऱ्यांना विचारात पाडणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता अशा जर गोष्टी असतील शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला योग्य तो निर्णय तुमच्या हातात आहे आणि तुम्ही तो घेऊ शकता. कारण केंद्र सरकारने योजना जर आणली आणि ती जर बंधनकारक केली तर पुनर्गठनची प्रक्रिया सुरूच होणार आहे, यात वाद नाही. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पुनर्गठन करू शकता. पुनर्गठन केल्यानंतर तुम्हाला फायदे काय होणार आहेत? तुमचं व्याज कमी होणार आहे. पहिल्या वर्षी तुम्हाला व्याज नसेल, दुसऱ्या वर्षी कमी व्याज, तिसऱ्या वर्षी व्याज वाढत जाईल. भविष्यात ते कर्ज तुम्हाला आज ना उद्या फेडावं लागेल. दुसरी गोष्ट, कर्जमाफीचं आश्वासन राज्य सरकारनं दिले, पण ते आश्वासन आहे, त्या आश्वासनाची आपल्याला वाट जर पाहायची असेल तर थकीत राहून वाट पाहावी लागेल, कारण थकीत कर्जाची माफी करण्याचा निर्णय राज्य सरकार घेत आहे. आणि दुसरी गोष्ट, जे शेतकरी रेग्युलर आहेत ते रेग्युलर राहून प्रोत्साहनचाही लाभ घेऊ शकतात. त्यामुळे एक शेतकऱ्यासमोर जो पडलेला प्रश्न आहे हा केंद्र सरकारचा निर्णय आल्यामुळं मोठा गोंधळून गेला शेतकरी की आता कर्जमाफी होणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण कर्जमाफी जशी जवळ येईल तशी केंद्र सरकारची अशी जर योजना येत राहिल्या तर मग राज्य सरकार कर्जमाफी करेल कशी यावरही प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. त्यामुळं आता आपल्याला आता शेतकऱ्याला निर्णय काय घ्यायचा आहे तो तुमच्या मनावर आधारित आहे. हे तीन ऑप्शन तुमच्या शेतकऱ्यासमोर आहे, आपल्या सर्वांसमोर. या तीन ऑप्शनपैकी तुम्हाला जो निर्णय घ्यायचा आहे तो शेतकरी ऐच्छिक पद्धतीनं घेऊ शकतो. पुनर्गठन, थकीत राहून कर्जमाफी अथवा रेग्युलर राहून प्रोत्साहन. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती, कारण सर्वांना अपेक्षा कर्जमाफीची आणि त्यामध्ये केंद्र सरकारने घेतलेला मोठा निर्णय, त्यामुळे शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आता कोणता निर्णय घ्यायचा. जो काही निर्णय घ्यायचा तो शेतकऱ्यांनी योग्यतेने घ्यावा. आता सरकार जो प्रयत्न करत आहे तो कसा आणि कशा पद्धतीने करत आहे तुम्ही समजून घेऊ शकता. त्यामुळं जो निर्णय घ्यायचा आहे तो शेतकऱ्यांनी योग्य पद्धतीने घ्यावा. हीच एक अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवर कायम बनवून राहा. धन्यवाद मित्रांनो.